सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
शिवजयंती मिरवणुकीत आपण त्या युवकास केलेल्या मारहाणीचा आपणास अजिबात पश्चाताप नसून उलट ती भूषणवाह बाब असल्याचे प्रतिपादन आमदार संजय गायकवाड यांनी केले. आपल्या संपर्क कार्यालयात घेतलेल्या भरगच्च पत्रकार परिषदेत आमदारांनी या मारहाणीचे ठासून समर्थन करतानाच त्याची कारणमीमांसा केली. बुलढाण्यात गांजा पिऊन मिरवणुकीत माता भगिनीवर चाकूने हल्ले करणारे एक टोळके कार्यरत आहे. यंदाच्या मिरवणुकीपूर्वी आपण पोलिसांना याची कल्पना दिली होती, मात्र पस्तीस हजाराचा मिरवणुकीत पोलिसांना त्याचा लवकर ट्रेस लागला नाही. जयस्तंभ चौकात एक महिला व तिच्या मुलीने याची आपणास माहिती दिली. ते चाकूने हल्ला करण्याच्या बेतात असल्याचे सांगितल्यावर पोलिसांनी त्यांच्याकडे धाव घेतली. त्यातील एकाने माझे अंगरक्षक योगेश मुळे यांना खाली पाडले. त्यामुळे मी त्यांच्या हातातील लाठी घेऊन त्या युवकाला मारहाण केली. मात्र माता बहिणीच्या रक्षणासाठी केलेली ती कृती होती. जयंती समिती अध्यक्ष व आमदार म्हणून ते माझे कर्तव्यच होते. यामुळे उपद्रवी युवकास केलेल्या मारहाणीचा मला अजिबात पश्चाताप नसून उलट माझ्यासाठी ही भूषणवाह आहे. यापुढेही कोणी सार्वजनिक कार्यक्रमात कोणी असा उपद्रव केला तर आपण कारवाई करणारच, असे ते ठासून म्हणाले.
समितीने आवाहन केलं की कोणाच्या केसाला धक्का लागणार नाही. शिवरायांची जयंती आहे. शिवाजी महाराजांनी देखील त्या शिव महिलांच्या अब्रूवर हात घालण्याचे हातपाय छाटलेले, हा इतिहास आपल्या समोर आहे. आणि म्हणून कोणी अशी प्रवृत्ती मिरवणूकमध्ये येऊन जर आमच्या आई बहिणीला इजा पोहोचण्याच्या प्रयत्नामध्ये असेल की छेड काढण्याच्या प्रयत्नामध्ये असेल तर शंभर टक्के अशाला चाप द्यायची जबाबदारी ही आमच्या सर्व आयोजकांची किंवा माझी होती आणि ती मी पूर्ण केली, त्याचा मला जराही पश्चाताप नाही. आणि अशा प्रकारे माझा कार्यक्रम कोणताही असो, असे कोणी गैरकृत्य करणारे जर घुसले तर मी पोलिसाची वाट पाहणारा माणूस नाही. कारण शेवटी अनेकांनी मला पत्रकार प्रश्न केले की हे काम पोलिसांचं आहे, पोलिसांचं काम असतं तर शहरात गांजा कशाला असता, बॉन्ड कशाला असता, हे लोक घुसले कशाला असते, शहरातल्या गाड्या चोरी कशाला गेल्या असत्या. पोलीस यंत्रणा जर एवढी सक्षम असती तर हे गुन्हेगार घुसलेच नसते. आणि अशा वेळेला एक मुलगी मला येऊन सांगते की असं असं होतंय आणि काही पत्रकार मला सांगतात की आपण पोलिसांना बोला, पोलिसांना येऊस तर का त्याला सगळा कार्यक्रम करून द्यायचा होता. एखाद्या पूर्वी बलात्कार होतो आणि ती हाक मारते आणि ती मी म्हणायचं की मी आमदार आहे, मी त्याला पकडलं नाही पाहिजे, बलात्कार असं वाट पाहिली पाहिजे, हा तमाशा पाहायचा. उद्या उद्या तुम्ही तिकडनं म्हणसाल की हा याला काय लाज वाटते की नाही, याच्यासमोर अपील करते, हा काहीच करत नाही आहे. तर ही भूमिका जी मी घेतली त्या भूमिकेचा मला जराही पश्चाताप नाही आहे, या माझी योग्य भूमिका होती. त्याच्यामुळे हे देखील आपण लोकांपर्यंत पोहोचावं. दुसरा विषय, रणजितच्या छत्रपती शिवरायांच्या भाषणामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओच्या अनुषंगाने एक जो गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये माझा जो काही दात होता तो त्यांना दिला, त्यांनी तपासला, त्याच्यामध्ये काही तथ्य आढळलं नाही, त्याच्यामुळे तो गुन्हामध्ये तो गुन्हा देखील संपलेला आहे. चौथा विषय,
अहवाल आला का त्याचा?
सगळं संपलेलं आहे एका शब्दात सांगतो.
भाऊ, तो नकली दात होता का?
ते आता तपासला त्यांनी. आता जसं तुम्ही चोरून सगळी माहिती काढता त्यांच्याकडे पण काढा की खरंच तो कसा होता.
तुम्ही खरंच दात वाघ मारला होता का?
आता परत त्या वादात ते एकटं सांगेन तुम्हाला मी.
मग कुठे मारला होता वाघ आपण?
आता तो विषय संपलेला आहे. तिसरा विषय, हायकोर्टाने एकशे छप्पन तीन नुसार जो माझ्यावर गुन्हा दाखल करायचं सांगितलं. आता ॲक्च्युली एकाच महिन्या एकाच आठवड्यात ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर माझ्या काही जवळच्या पत्रकार मित्रांना, काही राजकीय मित्रांना फार आनंद झाला, आसुरी आनंद झाला असणार. काहींना वाटलं की आता हे खूप मोठं काही विषय आहे, परंतु एकशे छप्पन तीन हे कलम असं असतं की ज्या कलमानुसार अनेक मुख्य माजी मुख्यमंत्र्यांवर अनेक नेत्यांवर गुन्हा दाखल होतो, कारण त्याच्यामध्ये दुसरी बाजू ऐकल्या जात नसते. <clears throat> एखादी तक्रार पोलीस स्टेशनला दिल्यानंतर त्या तक्रारीच्या पोलिसांनी चौकशी केली आणि काही तथ्य आढळलं नाही तर त्या पैशा अगेन्स्टमध्ये ते लोक कोर्टात जात असतात आणि एकतर्फी ज्याच्यात बाजू ऐकल्या जात नाही. या प्रकरणामध्ये जर मी हायकोर्टामध्ये जर माझी बाजू मांडली असती तर कदाचित.
जयंतीदिनी मी केलेल्या वक्तव्यावरून वन विभागाने गुन्हा दाखल केला. माझ्या गळ्यातील कथित वाघ दंत जप्त केला, मात्र तो दात प्लास्टिकचा असल्याचा दावा करून प्रथमदर्शनी तसे आढळून आल्याचे आमदारांनी स्पष्ट केले. मोताळा तालुक्यातील जमीन ताबा प्रकरणी न्यायालयाच्या आदेशाने माझ्या विरुद्ध गुन्हे दाखल झाले. ते क्रॅश करण्यासाठी आपण लवकरच हायकोर्टात जाणार असल्याची माहिती आमदारांनी दिली. त्या जमिनीचा वाद फिर्यादी उपाध्याय व चौबे यांच्यातील आहे. माझा त्यांच्याशी काही संबंध नसल्याचा खुलासा त्यांनी केला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.